या सबसिडीमध्ये जे पैसे मिळणार आहेत ते सुरुवातीला मिळणार, म्हणजे ते सुरुवातीला आपल्या अकाउंटला येणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला जो काही सर्व खर्च करायचा तो करायचा आहे. ॲप्लिकेशन केल्यापासून सबसिडी मंजूर होणे, लोन करून देणे आणि त्यांच्या अकाउंटला पैसे येण्यापर्यंत आपण सर्व काम करतो. ज्या काही केंद्र सरकारच्या योजना असेल किंवा ज्या काही Maharashtra गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना असतील तर यांचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी म्हणा किंवा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा हा आमचा मेन उद्देश आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतीपूरक दुग्ध व्यवसाय करायचा आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे पुरेसं भांडवल नाहीये, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण तुम्हाला तब्बल दोन कोटीपर्यंत सबसिडी मिळणार आहे. नेमकी काय आहे संपूर्ण प्रकार जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओत. आपल्यासोबत सर आहे, त्यांच्याकडनं सबसिडी संदर्भात देखील अधिक माहिती जाणून घ्या. सर नमस्कार, सर्वप्रथम परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार सर, माझं नाव सी ए प्रदीप लाड. मी गेले दहा वर्ष झालं दुग्ध व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय रिलेटेड बऱ्याचशा योजना आहेत, केंद्र सरकारच्या असतील किंवा राज्य सरकारच्या असतील, तर त्या योजनामध्ये आम्ही काम करतो. तर आता ह्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रीय गोकुळ मिशन म्हणजे एक योजना आहे, तर या योजनेमध्ये आता पण आम्ही बरेचसे हे केले, काम केलेलं आहे. तर या संदर्भात थोडंसं आपण प्रेक्षक वर्ग आहेत म्हणा किंवा काय, तर त्यांना आपण थोडी माहिती देऊ. राष्ट्रीय गोकुळ मिशन ही योजना काय आहे, तर याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकतो आणि याच्यामध्ये जे काही सबसिडी आहे, दोन कोटी सबसिडी आहे, तर दोन कोटी या सबसिडीमध्ये आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो या संबंधी आज आपण लोकांना माहिती देऊ.
नक्कीच सर, खूप खूप स्वागत आहे आपलं. मला सांगा की कशा पद्धतीनं खरं तर शेतकरी पुत्रांना या दुग्ध व्यवसायामध्ये उतरता येऊ शकतं आणि जे काही सबसिडी असेल किंवा जे काही लोन आहे हे कशा पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचवले जातं?
आता याच्यामध्ये सबसिडीमध्ये आता मेजरली तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जसं समजा आपल्याकडं पाच एकर जागा असेल, जर समजा ती जागा आपल्या नावावर असेल किंवा आपल्या फॅमिलीच्या म्हणा, किंवा जसं की आपल्या आईच्या नावावर, आपल्या वडिलांच्या नावावर, आपल्या भाऊ म्हणा, बहीण म्हणा किंवा आपल्या फॅमिलीच्या नावावर असेल तरी चालेल. जर समजा घराच्यांच्या नावावर नसेल तर आपल्या मित्रांच्या किंवा पाहुण्याच्या किंवा इतर लोकांच्या नावावर असेल तर ती जागा आपण दहा वर्षाच्या रजिस्टर लीज ॲग्रीमेंटने घेऊ शकतो. जसं की पाच एकर जागा आपल्याला असणं आवश्यक आहे. जर समजा पाच एकर जागा असेल, जर आपण दोनशे गाई म्हशी घेणार असेल आणि आपल्याला यातील काही तर थोडाफार अनुभव असेल तर आपण या दोन कोटी सबसिडीसाठी आपण पात्र होऊ शकतो. तर यासाठी ह्या तीन गोष्टी आपल्याला असणं आवश्यक आहे. ह्या प्रोजेक्टची जी काही कॉस्ट आहे ही साधारणपणे चार ते सव्वा चार कोटी येते. तर चार सव्वा चार कोटीमध्ये आपल्याला दोनशे गाई म्हशी घेणे, त्यांच्यासाठी शेड बांधकाम करणे, त्यांच्या कालवड किंवा वासरासाठी शेड बांधकाम करणे, त्यानंतर चारा रूम बांधकाम करणे, लेबर रूम बांधकाम करणे, त्यानंतर आपल्याला मशिनरी इक्विपमेंट ज्या काय घ्यायच्या आहेत, म्हणजे दोनशे गाई म्हशींसाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत, जसं की मिल्किंग पार्लर असेल, चिलिंग प्लांट असेल किंवा मिल्किंग व्हॅन असेल, या सर्व आपण चार सव्वा चार कोटीमध्ये आपण घेऊ शकतो. तर ह्या चार सव्वा चार कोटीपैकी दोन कोटी ही आपल्याला सबसिडी घ्यायची आहे, दोन कोटी आपल्याला लोन घ्यायचं आहे आणि तीस ते चाळीस लाख रुपये स्वतःजवळचे लावायचे आहेत.
नक्कीच, पण यासाठी कोण कोण अप्लाय करू शकतं, म्हणजे अर्जदार आणि त्याची पात्रता जी आहे ती काय असायला हवी?
आता याच्यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी स्वतः ॲप्लिकेशन करू शकतो किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल ती करू शकते किंवा सेल्फ हेल्प ग्रुप असेल जसं बचत गट असतो ते करू शकते, सेक्शन एट कंपनी ज्याला आपण एन जी ओ म्हणतो तर त्या ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करू शकतात. पण प्रामुख्यानं आतापर्यंत जे काही ॲप्लिकेशन केलेले आहेत तर ते शेतकरी स्वतः करतात की ज्यांची पाच एकर जमीन आहे, ज्यांना दोनशे गाई म्हशी घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये दोनशे आकडा हा फार महत्त्वाचा आणि तो घेणं आवश्यक आहे.
साधारण किती सबसिडी बसते आणि नेमकी काय प्रोसेस आहे, त्याच्यासाठी काही अटी नियम आहेत?
आता ह्याच्यामध्ये सबसिडीसाठी मेजर तीनच नियम आहेत. पहिला नियम असा आहे की आपल्याकडे पाच एकर जागा असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला दोनशे जनावर घेणं आवश्यक आहे. आणि तिसरी ही अट आहे की आपल्या यातला अनुभव असेल. आता अनुभवासाठी काय करायचं आहे, आपल्या गावात किंवा आपल्या तालुक्या प्लेसला प्राथमिक पशुवैद्यकीय अधिकारी असतो, बरोबर. त्यांचं एक लेटर असतं की तुम्हाला यातील काही अनुभव आहे, तर ह्याच्या लेटरवर आपण याच्यामध्ये आपण फुलफिल करू शकतो. त्याचं एक सर्टिफिकेट मिळतं, ते सर्टिफिकेट आपण घेतल्यानंतर आपण याला एलिजिबल होऊ शकतो. तर याच्यामध्ये मेजरली परत एकदा सांगतो, मेजरली तीन अटी आहेत. पाच एकर जागा असणं आवश्यक आहे, दोनशे गाई म्हशी घेणं आवश्यक आहे आणि यातला अनुभव असेल तर तुम्ही दोन कोटी सबसिडीसाठी एलिजिबल होऊ शकता किंवा दोन कोटी सबसिडीसाठी यासाठी पात्र होऊ शकता.
नक्कीच. दोन कोटी सबसिडी घेताना त्यासाठी आणखीन आपण जसं सांगितलं की चार कोटीपर्यंत किंवा सव्वा चार कोटीपर्यंत हा प्रोजेक्ट आहे, तर उर्वरित दोन कोटीचं त्यांना लोन करावं लागतं का आणि काय नेमकी प्रोसेस असते ती?
हा हो हो. आता दोन कोटीचे लोन घ्यायचं आहे तर ह्या दोन कोटी लोनसाठी परत तीन नियम आहेत. जसं की आपल्याला सिबिल स्कोअर जो आहे तो एक सातशेच्या वर पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की जे काही आपली प्रॉपर्टी देतो बँकेला देतो म्हणा, जे जे काही प्रॉपर्टी आहे तर ती प्रॉपर्टी लिगली म्हणा, टायटल म्हणा क्लिअर पाहिजे. म्हणजेच काय, त्या प्रॉपर्टी कुठल्याही प्रकारे लिटिगेशन नको, कुठल्याही प्रकारे हेवा दावा काही नको. आणि तिसरी गोष्ट जी आहे ती महत्त्वाची खूप आहे, त्या प्रॉपर्टीचं मार्केट व्हॅल्यू एक दोन कोटीपर्यंत यायला पाहिजे. जर समजा त्या प्रॉपर्टीचं किंवा त्या शेत जमिनीचं मार्केट व्हॅल्यू जर दोन कोटी येत नसेल तर आपण दुसरी अजून शेत जमीन दिली चालेल, किंवा आपला फ्लॅट असेल, आपलं घर असेल किंवा आपली एन ए प्लॉट प्लॉट असेल किंवा आपला शॉप असेल, तर दुसरी कुठलीही प्रॉपर्टी दिली तर चालेल. म्हणजे काय, बँकेला दोन कोटी लोनसाठी दोन कोटी रुपयाची प्रॉपर्टी द्यावी लागेल आपणाला.
आणि यासोबतच जेव्हा अर्जदार तुमच्याकडे अर्ज करणार आहे किंवा त्याला बँकेकडे अर्ज करायचा असेल तर काय काय कागदपत्रांची त्याला पूर्तता करणं आवश्यक असतं?
आता याच्यामध्ये मेजरली आहे की त्यांचा फोटो, जमिनीचे फोटो, त्यानंतर त्यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यांचा मेल I D, त्यांचा फोन नंबर आणि एक तीन डॉक्युमेंट असतात जे की आपण ॲफिडेविट करायचे असतात. त्यामध्ये एक नॉन ब्लॅकलिस्टेडचं एक ॲफिडेविट आहे. त्यानंतर आपण दोनशे गाई म्हशी घेणारच याचं एक हमीपत्रक द्यायला लागतं. आणि त्यानंतर आपण जो की सात बारा आहे तो सात बारा आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून तो की आपण ॲफिडेविट करून द्यायला लागतो. याचे सर्व फॉर्मॅट्स वगैरे आम्हाला रेडी आहेत. जर जे कोणी इच्छुक असलं किंवा असले करणार असेल तर त्यांना आम्ही हे सगळे फॉर्मॅट किंवा आपण या संदर्भात गाईड करतो.
नक्कीच सर, पण यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा भांडवलच त्या शेतकऱ्याकडे नसेल आणि सुरुवात त्याला करायची म्हणजे पहिला पाया त्याला रचायचा असेल तर तेव्हा काय मदत नेमकी आपल्या संस्थेकडनं असेल किंवा या योजनेमार्फत त्याला मिळते?
याच्यामध्ये मेजरली जो आहे तो दोन कोटी सबसिडी मिळते आणि ही दोन कोटी सबसिडी जी आहे ती अपफ्रंट मिळते. म्हणजे काय की दोन कोटी सबसिडी ही सुरुवातीला आपल्या अकाउंटला येते आणि त्यानंतर आपल्याला गाई घेणे, म्हशी घेणे किंवा शेड उभा करणे किंवा जे काय खर्च करायचा आहे तो करायचा आहे. आता ह्याच्यातला म्हणजे ह्या सबसिडी स्कीममधला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, तो महत्त्वाचा जो पार्ट आहे तो सबसिडीचा आहे. या सबसिडीमध्ये जे पैसे मिळणार आहेत ते सुरुवातीला मिळणार, म्हणजे ते सुरुवातीला आपल्या अकाउंटला येणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला जो काही सर्व खर्च करायचा तो करायचा आहे. म्हणजे दोनशे गाई म्हशी घेताना म्हणा किंवा शेड उभा करताना किंवा चारा रूम असेल, लेबर रूम असेल, मिल्किंग मशीन, चिलिंग प्लॅन, जे काही तुम्हाला डेव्हलप करायचं आहे तर यासाठी ह्या दोन कोटी सबसिडीचा वापर करणे. म्हणजेच आता समजा एखाद्या व्यक्तीला एक दहा लाख पेमेंट करायचं असेल, बरोबर, तर दहा लाखातील आपण पाच लाख रुपये यातून पेमेंट करू शकतो.
बर, नक्कीच सर, अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी आपण मांडणी केली.
असा
पण यात मुख्य प्रश्न पडतो की ज्यावेळी दोनशे गायींचा जर गोठा या ठिकाणी तो उभा करतोय तर त्या शेतकऱ्याला जर वाटलं की आगामी काळामध्ये आपल्याला काही प्रोडक्टवरती काम करायचंय, तर तसं प्रोडक्टवरती काम करताना त्या आपण जसं बघतो की फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल किंवा काही प्रोडक्ट नवीन करण्यासाठी जसं आगामी काळामध्ये देखील मदत केली जाते, तर तशी पुढे मदत आपल्याकडनं होते का किंवा?
बरोबर. हो हो म्हणजे आपण काय करतो, ॲप्लिकेशन केल्यापासून सबसिडी मंजूर होणे, लोन करून देणे आणि त्यांच्या अकाउंटला पैसे येण्यापर्यंत आपण सर्व काम करतो. आमची एक चाळीस लोकांची टीम आहे आणि ती आम्ही टोटल आम्ही स्टार्ट टू एंड हे करतो. आपण याच्यामध्ये गाईड करतो, याच्यामध्ये आपण कसा लाभ घेऊ शकतो हे पण सर्व आम्ही माहिती देतो लोकांना.
बरं. आता सध्या ही योजना किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि किती शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलाय?
आतापर्यंत साधारणपणे एक सत्तर ते ऐंशी लोकांनी आतापर्यंत आमच्याकडून ॲप्लिकेशन केलेले आहेत. त्यापैकी बऱ्याच लोकांचे ॲप्लिकेशन मंजूर झाले आहेत, सबसिडी मंजूर झालेले आहेत, बऱ्याच लोकांचं बँकेचे व्हिजिट झालेलं आहे, बऱ्याच लोकांचं लोन सँक्शन पण झालेलं आहे. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये बरेच जण आहेत.
यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की यासाठी काही त्यांना फीस द्यावी लागते का आणि यासोबतच कोणकोणत्या बँका हे लोन देऊ शकतात?
यासाठी जी फीज आहे ती नॉर्मल फीज आहे आणि याच्यामध्ये सर्व नॅशनलाइज बँका, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ Maharashtra असेल, युनियन बँक असेल, कॉर्पोरेशन बँक असेल, बँक ऑफ बडोदा असेल, सर्व बँका ह्याच्यासाठी सहकार्य करतात. प्रायव्हेट बँकमध्ये Axis bank, I C I C I bank ह्या ज्या बँक आहेत ह्या पद्धतीच्या पण सर्व बँका यांना सहकार्य करतात. सहकारी बँकेमध्ये ज्या काही शेड्यूल बँक आहेत तर यांच्याकडून हे घेतलं कधीही चांगलं फायनान्स घेतल्यावर.
नक्कीच सर. आणि आपलं फाउंडेशन या शेतकऱ्यांसंदर्भात जे काही शेतीपूरक व्यवसाय आहे या संदर्भामध्ये कधीपासून कार्यरत आहे आणि काय साधारण मोठं आहे?
आमचा असा मोटो आहे की मी प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ घेता यावा. ज्या काही केंद्र सरकारच्या योजना असेल किंवा ज्या काही Maharashtra गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना असतील तर यांचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी म्हणा किंवा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, हा आमचा मेन उद्देश आहे. यासाठी आम्ही टोटल काम करत असतो. आता याच्यामध्ये एक प्रोसिजर आहे, म्हणजे ॲप्लिकेशन केल्यापासून कशा पद्धतीनं आपल्या अकाउंट लोन येतं, म्हणजे पैसे जातात. तर सुरुवातीला आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. जे काही ॲप्लिकेशनला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर साधारणपणे एक दीड ते दोन महिन्यामध्ये त्यांच्याकडे एक क्युरी रेज होते. ती क्युरी आपण सबमिट केली तर त्यानंतर परत एक दीड ते दोन महिन्यानंतर परत आपल्याला सबसिडी अप्रुव्हल मिळतं, म्हणजेच एल वाय मिळतो. टेक्निकल भाषेमध्ये त्याला बँक फॉरवर्डिंग लेटर म्हणतो. प्रथम सबसिडी मंजुरी पत्र मिळतं. ते पत्रामध्ये लिहिलं असं आपण दोन कोटी मिळालेले आहेत, म्हणजे सबसिडी सँक्शन झालेले आहेत. आणि कुठल्या ब्रीडसाठी, ब्रीडमध्ये समजा तुम्ही एच एफ घेऊ शकता, जर्सी घेऊ शकता, गिर गाय, सेवाल, राठी, थारपारकर या कुठलीही ब्रीड घेऊ शकता, बरोबर.
बर.
त्यामध्ये त्या गायीविषयी किंवा त्या म्हशीविषयी, आता समजा म्हशीमध्ये मुरा घेऊ शकता, जाफराबाद घेऊ शकता, ज्या काही आहेत मेहसाणा असेल किंवा ज्या काही लोकल ज्या ज्या काही भारतामध्ये अवेलेबल आहेत त्या कुठल्याही तुम्ही म्हशी घेऊ शकता. त्यामध्ये तो एक उल्लेख असतो, म्हणजे ॲप्लिकेशन केल्यापासून एक तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला सबसिडी मंजुरी पत्र मिळतं. ते सबसिडी मंजुरी मिळालेलं पत्र आपल्याला बँकेत घेऊन जायचं आहे आणि बँकेला सांगायचं आहे की आता आमचं दोन कोटी रुपये सबसिडी मंजूर झालेलं आहे, आता उरलेल्या चार सव्वा चार कोटीपैकी तुम्ही उरलेले दोन कोटी रुपये तुम्ही सँक्शन करा. त्यानुसार त्या सबसिडीच्या लेटर बेसवर आणि तुमच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन बेसवर ती बँक तुम्हाला दोन कोटी सबसिडी मंजूर करते. ती मंजूर केल्यानंतर सँक्शन लेटर आहे ते परत आपल्याला सबसिडी डिपार्टमेंटला पाठवणे गरजेचं आहे. मग त्यानंतर ते subsidy department N D D B आणि बँकेचं ग्रँट अग्रीमेंट साईन होतं. ते ग्रँट अग्रीमेंट साईन झाल्यानंतर ती बँक ज्या बँकेत आपण प्रपोजल लिहिलं आहे तर ती बँक आपली प्रॉपर्टी मॉर्गेज करते.
आपली प्रॉपर्टी मॉर्गेज केल्यानंतर त्या ठिकाणी दोन अकाउंट ओपन होतात, एक सेव्हिंग अकाउंट ओपन होतं आणि एक लोन अकाउंट. तर सेव्हिंग अकाउंटमध्ये पंचवीस पंचवीस लाखाच्या आठ टप्प्यामध्ये असे दोन कोटी सबसिडी आपल्या अकाउंटला जमा होते आणि लोन अकाउंटला सर्व लोन जमा होतं. तर यातून म्हणजे सेव्हिंग अकाउंटला आलेली सबसिडी, लोन अकाउंटला आलेलं लोन, तर यातून आपल्याला टोटल जो काही खर्च करायचा आहे, जसं की शेड उभा करायचा असेल, त्यानंतर गोठ्याचं जे काही असेल काम ते करू शकतो, किंवा म्हशी आणणे, गायी आणणे, चारा रूम, लेबर रूम किंवा जे काही तुम्हाला इथूनभूत माहिती सर्व काय किंवा ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये तुम्ही उभा करू शकता की जेणेकरून तुमचा जो काही गोठा आहे तो आपण हे करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की दोन कोटी सबसिडी सुरुवातीला मिळते, जसं बोललो की सेव्हिंग अकाउंटला येते, तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत, दोनशे गायी किंवा दोनशे म्हशी ज्या काही आवश्यक आहेत त्या सर्व याच्यामध्ये आपण करू शकतो. याच्यामध्ये असं कुठलंही बंधन नाही, तुम्हाला जे काही आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी यामध्ये आपण करू शकतो.
नक्कीच. जे काही दोन कोटीचं लोन शेतकऱ्याला दिलं जातं त्याच्यासाठी परतफेड ही किती वर्षांसाठी किंवा किती महिन्यांसाठी असते या संदर्भात?
आता याच्यामध्ये कसं आहे, चार सव्वा चार कोटीचा आपला प्रोजेक्ट आहे, चार सव्वा चार कोटीपैकी दोन कोटी सबसिडी आहे, दोन कोटी लोन आहे आणि तीस ते चाळीस लाख स्वतःजवळचे आहेत.
लोन.
आता जे दोन कोटीचे लोन आहे तर या दोन कोटी लोनसाठी परत तीन नियम आहेत. आपला सिबिल सातशेवर असणं आवश्यक आहे, आपली जागा टायटल क्लिअर असणं आवश्यक आहे आणि मार्केट व्हॅल्यू दोन कोटी असणं आवश्यक आहे.
बरोबर.
हे जर असेल तर बँक आपल्याला सँक्शन लेटर देते. त्या सँक्शन लेटरमध्ये आपल्याला नऊ ते दहा टक्के व्याजदर असतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की जो काही आपल्याला परतफेड करायचा आहे तो साधारणपणे सात वर्षापर्यंतचा असतो, म्हणजे ज्यावेळी तुमचा शंभर टक्के गोठा तयार होईल. आता समजा तुमच्या लोन अकाउंटला पैसे आले आहेत, सबसिडी अकाउंटला पैसे आले आहेत, तिथून समजा तुम्ही काही गोठा उभा करत असणार, बरोबर, त्यासाठी साधारणपणे तुम्हाला तीन ते चार महिने लागतात. तर ह्या तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला फक्त बँकेचं व्याज भरायचं आहे, त्यामध्ये हप्ता येणार नाही. ज्यापर्यंत तुम्ही दोनशे गाई म्हशी आणणार आहे, आता कसं होतं की दोनशे गाई म्हशी आणायला बराच वेळ लागतो. साधारणपणे कसं होतं की आज आपण दहा गाई म्हशी आणल्या, परत एक परत एक आठवड्यापर्यंत एक परत दहा आणल्या, परत दहा आणल्या किंवा एकवीसच्या लॉटमध्ये आणल्या, मग कसं होतं यामध्ये एक तीन ते चार महिने वेळ होतो. तर ह्या तीन ते चार महिने म्हणजे गाई म्हशी आणायला तीन ते चार महिने, गोठा किंवा शेड बांधकाम करायला तीन ते चार महिने, याच्यामध्ये जो काही वेळ लागेल तर ह्यामध्ये फक्त बँकेचा आपल्याला व्याज भरायचा आहे. ज्यावेळी आपला दोनशे गायींचा गोठा कंप्लीट होईल त्यानंतर सात वर्षासाठी आपल्याला परतफेड करायची आहे. सात वर्षासाठी साधारणपणे व्याजदर नऊ ते दहा टक्के असतो आणि नऊ ते दहा टक्के हा व्याजदर खूप कमी आहे, म्हणजे जो काही agriculture लोनचा आहे तर तो हा व्याजदर आहे यामध्ये.
नक्कीच सर. जर आता सध्या बघणारे जे काही आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना संपर्क साधायचा असेल आणि त्यांना जर या अशा प्रकारे आपला व्यवसाय पुढे न्यायचा असेल त्यांनी कधी कोणाशी आणि कसा संपर्क साधायला हवा?
यामध्ये एक नंबर देऊ शकतो, त्या नंबरवर त्यांनी जर फोन केला तर त्यांना आपण सर्व म्हणजे सुरुवातीपासून कसं करायचं आणि शेवटपर्यंत तर याच्यामध्ये आपण गायडन्स करू.
नक्कीच सर. आपल्या ऑफिसचा पत्ता सांगा जेणेकरून शेतकऱ्यांना जर कॉन्टॅक्ट झाल्यानंतर पुन्हा जर ऑफिसला भेट देऊन प्रत्यक्ष माहिती घ्यायची असेल तर त्यांना सोपं जाईल.
आपलं ऑफिस पुण्यामध्ये आहे, सिंहगड रोडला आहे, पानमळ्यामध्ये आहे ऑफिस आहे. सोबत आपण नंबर दिला आहे तर या नंबरवर संपर्क करा. जर कोणाला यामध्ये म्हणजे अधिक माहिती हवी असेल आणि कोणाला याच्यामध्ये अजून जाणून घ्यायचं असेल, डॉक्युमेंटेशन असेल किंवा सबसिडी असेल किंवा लोनबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर आपण सर्व मार्गदर्शन करतो. याच्यामध्ये आपण मार्गदर्शन करण्यासाठी आपले सोमवार ते शनिवार आपलं ऑफिस सुरू असतं, सकाळी नऊ ते रात्री सहापर्यंत आपण असतो ऑफिसमध्ये.
नक्कीच सर, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, मला या ठिकाणी वाटतं की तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळाली असतील आणि आणखीनही तुमचे काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
किंवा पुण्याच्या त्यांच्या थेट ऑफिसला जाऊन भेट घेऊ शकता आणि तुमच्या मनातील प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी त्याची उत्तरं मिळू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा, जेणेकरून तुमच्या इतर शेतकरी मित्रांचं देखील उद्योजक होण्याचं स्वप्न साकार होईल. थांबूया तिथं, धन्यवाद.